नमस्कार. जो शिक्षण हक्क कायदा खाजगी शाळांमध्ये 25% राखीव जागा ज्या असतात त्याच्यावरती वंचित आणि दुर्बल घटकातील मुलांना प्रवेश देतो, परंतु या सरकारने फेब्रुवारीमध्ये नवीन आदेश काढून जर त्याच्या अंतरावरती 1 किलोमीटरमध्ये जर सरकारी शाळा असेल तिथे प्रवेश घ्यावा, खाजगी शाळेत प्रवेश मिळणार नाही असा आदेश काढला. आणि या विरोधामध्ये आम आदमी पार्टीने आंदोलनं केली, वेगवेगळे निवेदनं दिली, त्याचबरोबर न्यूज 18 लोकमतनी हा विषय लावून धरला आणि याचा एक इम्पॅक्ट म्हणून आज जेव्हा कोर्टामध्ये हा विषय गेला तेव्हा कोर्टाने स्पष्टपणे सरकारला फटकारलेलं आहे, शिंदे सरकारला फटकारलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की हा मूळ शिक्षण हक्क कायद्याच्या विरोधातला असल्यामुळे, संविधान विरोधी असल्यामुळे याला स्थगिती देण्यात आली आहे. आता तरी या सरकारने ही जी हातमिळवणी करून अशा पद्धतीचे आदेश काढले जात आहेत ते काढणं बंद करावं, नफेखोरीसाठीचे आदेश काढणं बंद करावं आणि तातडीनं उद्यापासून ही प्रवेश प्रक्रिया चालू करून मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ देऊ नये आणि यासाठी या खाजगी शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया, शाळा नोंदणी, अर्ज भरणे हे सगळी प्रोसेस सुरू व्हायला पाहिजेत आणि CBSEच्या शाळा सुरू झाल्यात, त्यामुळे तातडीने हे करणं गरजेचं आहे.